कथा सावलीतील स्पर्श. संध्याकाळच्या मंद सावलीत जेव्हा आकाशात नारिंगी आणि गुलाबी रंगांची लकीर उमटायची, तेव्हा राधिका तिच्या घराच्या छोट्या बाल्कनीत उभी राहायची. तिचं नाव राधिका, वय बेचाळीस वर्षांचं, पण तिच्या सौंदर्याला वयाचं बंधन नव्हतं. तिच्या चेहऱ्यावरची ती तेजस्वी हास्य आणि तिच्या डोळ्यातली ती चमक आजही तशीच होती, जशी ती तिशीत असताना होती. तिची उंच, सुडौल देहयष्टी आणि तिची आत्मविश्वासाने भरलेली चाल यामुळे गल्लीतील तरुण मुलं तिच्याकडे चोरट्या नजरेने बघायची. राधिका स्वतःला आरशात पाहताना कधीकधी स्वतःलाच विचारायची, खरंच माझं वय इतकं आहे का? तिच्या सौंदर्याला आणि आत्मविश्वासाला अजूनही तारुण्याची झळाळी होती. राधिका आणि तिचा नवरा संजय एका छोट्याशा पण रमणीय शहरात राहायचे. ते शहर शांत होतं, जिथे झाडांच्या सावलीत वसलेली घरं आणि रस्त्यावरची शांतता मनाला निवांतपणा द्यायची. त्यांनी तिथे एक सुंदर तीन मजली घर बांधलं होतं. खालचा मजला त्यांचा होता, तर वरचे दोन मजले त्यांनी भाड्याने दिले होते. तिसऱ्या मजल्यावर एक वृद्ध दाम्पत्य राहायचं, जे शांतपणे आपलं आयुष्य जगायचं. दुसऱ्या मजल्यावर संजयच्या मित्राचा मुलगा अर्जुन राहायला आला होता. अर्जुन कॉलेजचा विद्यार्थी होता. दिसायला रुबाबदार, उंच आणि गोरापान. त्याच्या डोळ्यात एक निखळ निरागसता आणि व्यक्तिमत्वात एक खास आकर्षण होतं. तो अभ्यासात खूपच हुशार आणि मेहनती होता, पण त्याचा स्वभाव शांत आणि संयमित होतं. संजय नोकरीनिमित्त बाहेरगावी राहायचा. दोन तीन महिन्यांनी तो घरी यायचा, पण त्याच्या अनुपस्थितीत राधिका एकटीच घर सांभाळायची. त्यांच्या दोन मुली साक्षी आणि प्रिया उच्च शिक्षणासाठी मुंबईला गेल्या होत्या. घरातली ती रिक्तता राधिकाला कधीकधी अस्वस्थ करायची. तिचं मन, तिचं शरीर आणि तिचा आत्मा यांना काहीतरी हवं होतं. एक आधार, एक जवळीक, जी तिला संजयच्या अनुपस्थितीत मिळत नव्हती. ती स्वतःला सावरायची, स्वतःला सुंदर ठेवायची, पण आतल्या आत ती एकटेपणाशी झुंजत होती. अर्जुनशी तिची पहिली भेट सौजन्यपूर्ण होती. तो नम्रपणे बोलायचा, पण त्याचं लक्ष नेहमी अभ्यासात किंवा त्याच्या पुस्तकांमध्ये असायचं. राधिकाला त्याचं हे शांत स्वभाव आवडायचं, पण त्याचवेळी तिला त्याच्याशी जवळीक साधायची इच्छा व्हायची. ती त्याला जेवणाचा डबा द्यायची, कधीकधी त्याच्याशी गप्पा मारायचा प्रयत्न करायची, पण अर्जुनचे औपचारिक आणि मर्यादित संभाषण तिला थोडं असमाधान द्यायचं. तिच्या मनात एक अस्वस्थता होती. ती स्वतःला विचारायची, मी इतकी सुंदर आहे, माझ्यात काय कमी आहे? का हा माझ्याकडे लक्ष देत नाही? एके दिवशी संधी साधून राधिकाने एक नाटक केलं. ती स्वयंपाकघरात काम करत असताना तिने जाणीवपूर्वक पायाला काहीतरी लागल्याचं नाटक केलं. तिने मोठ्या आवाजात अर्जुनला हाक मारली, अर्जुन, जरा इकडे ये ना.
काही क्षणातच अर्जुन धावत आला. त्याच्या चेहऱ्यावर काळजी आणि गोंधळ होता. काय झालं काकी? त्याने विचारलं. राधिका खुर्चीवर बसली आणि म्हणाली, अर्जुन, माझा पाय थोडा लागलाय, तू जरा बाम लावून देईल का? तिने साडी थोडी वर केली होती, ज्यामुळे तिचा पाय दिसत होता. तिने आधीच पायाला हळद लावून ठेवली होती, ज्यामुळे तिच्या नाटकाला खरेपणा येईल. अर्जुन थोडा संकोचला, पण नम्रपणे त्याने तिचा पाय हातात घेतला. त्याचा स्पर्श हलका आणि काळजीपूर्ण होता, पण त्याच्या हातांनी राधिकेच्या पायाला स्पर्श केला तेव्हा तिच्या अंगावर एक शिरशिरी आली. ती त्या क्षणात हरवली. अर्जुनने बाम लावताना तिच्याकडे पाहिलं आणि त्याच्या डोळ्यातही एक वेगळीच चमक दिसली. काकी, कसं पडलात? कुठे लागलं? त्याने विचारलं. राधिका हसत म्हणाली, अरे थोडं पाय घसरलंय, तू जरा चोळ ना, बरं वाटेल. तिने त्याचा हात हातात घेतला आणि आपल्या गुडघ्यावर ठेवला. अर्जुनने संकोचत चोळायला सुरुवात केली, पण त्याच्या हातांचा तो मऊ स्पर्श राधिकेला एका वेगळ्याच विश्वात घेऊन गेला. त्या क्षणी राधिकेच्या मनात एक तीव्र इच्छा जागी झाली. अर्जुनच्या नजरेतही एक वेगळीच भावना उमटत होती. त्याच्या हातांचा स्पर्श आता हळूहळू अधिक जवळीक साधणारा झाला. राधिका त्या क्षणात हरवली होती आणि अर्जुनही त्या भावनांच्या लाटेत वाहत चालला होता. दोघांमधील अंतर हळूहळू नाहीसं झालं. त्या संध्याकाळी त्यांच्या भावनांनी मर्यादा ओलांडल्या आणि राधिका त्या क्षणात स्वतःला विसरली. त्या जवळीकेत तिला तिच्या एकटेपणाला साथ मिळाली आणि ती त्या क्षणात रममाण झाली. पण त्या आनंदाला मर्यादा होत्या. काही तासांनी राधिकेच्या मैत्रिणी स्वाती येण्याची वेळ झाली. राधिकेने अर्जुनला थांबवलं. अर्जुनच्या चेहऱ्यावर गोंधळ आणि शांतता यांचं मिश्रण होतं. तो काहीच बोलला नाही, फक्त हलकसं हसला आणि आपल्या खोलीत निघून गेला. पण राधिका मात्र त्या क्षणातून बाहेर येऊ शकत नव्हती. तिचं मन एक नव्या उत्कंठेने भरलं होतं. त्या संध्याकाळी ती स्वातीला भेटली, पण तिचं मन अजूनही अर्जुनच्या विचारात होतं. स्वातीने तिच्याशी गप्पा मारताना तिच्या नवऱ्याच्या अनुपस्थितीची तक्रार केली आणि राधिकानेही तिच्या एकटेपणाबद्दल बोलायला सुरुवात केली. स्वातीने हसत म्हटलं, राधिका, तुझ्याकडे तर तो अर्जुन आहे, त्याच्याशी गप्पा मार, तुझं मन रमेल. राधिकाला स्वातीच्या बोलण्यातली चेष्टा समजली, पण तिने काहीच बोललं नाही. त्या रात्री राधिका अर्जुनच्या खोलीत गेली. तिने स्वतःला सजवलं होतं आणि तिच्या मनात एक नवीन उत्साह होता. अर्जुन तिची वाट पाहत होता. त्या रात्री दोघांनी एकमेकांच्या जवळीकेत स्वतःला विसरले. त्या क्षणांनी राधिकेच्या एकटेपणाला हलकसं दूर केलं. पण हा आनंद फार काळ टिकला नाही. काही दिवसांनी संजयला या नात्याची कुणकुण लागली. त्याचा राग, त्याचा तिरस्कार राधिकेला सहन करणं कठीण झालं. संजयने अर्जुनला पोलिसांच्या ताब्यात दिलं आणि अर्जुन शांतपणे त्या घरातून निघून गेला.
राधिकेचं विश्व कोसळलं. त्या क्षणी तिला काहीच सुचत नव्हतं. ती संजयबरोबर परगावी गेली, पण तिचं मन अर्जुनच्या आठवणीत हरवलेलं होतं. संध्याकाळच्या सावलीत जेव्हा ती एकटी बसायची, तेव्हा त्या क्षणांची आठवणी तिला सावरायच्या. ती स्वतःला विचारायची, मी खरंच चूक केली का, की मी फक्त माझ्या एकटेपणाला आधार शोधत होते? त्या प्रश्नांची उत्तरं तिला कधीच मिळाली नाहीत, पण त्या आठवणी तिच्या हृदयात जपल्या गेल्या. त्या सावलीतील स्पर्श, ज्याने तिच्या एकटेपणाला काही क्षणांसाठी का होईना, पण आधार दिला होता.